महेश उत्तम महाले, धुळे.
सरला संतोष मजदे, निमखेडी.
विजय पाटील, कापन्ना, धुळे.
छबिलाल बाबूलाल पाटील, जिल्हा धुळे.
दीपक महाराज आंचाडे, धुळे.
गोपाल देवरे, बोरीस, धुळे.
पहिले एकदम बोगस होता.
आमच्या गावात रस्ते नाही होते, पाणी नाही मिळत होतं.
सगळे त्रास व्हायचे, का- पाणी यायचं नाही, अमुक नाही.
सगळे भ्रष्टाचार वगैरे तेच होतं, दुसरं काय होतं?
अजिबात परवडायचं नाही, जेमतेम चालायचं.
रोड नाही होते दहा वर्षापूर्वी, काहीच काम नाही होते रोडांचे तर बिलकुल, म्हणजे वाईट परिस्थिती होती, लोड शेडिंग होतं.
तुमच्या गावात काय सुधारणा झाली?
चालू आहे रोड राड सर्व जे बड लाईन पाणी चांगली येत आहे. आता रोड झाले चकाचक, कामं केले बा लोकांना, मग धान्य धुन्न दिलं, सर्व दिलं बा त्यांनी.
हे सरकार सगळे करताय, रोड बनवताय, सगळ्या शेतकऱ्यांना पैसे टाकताय, सर्व काही करताय. आमच्या जा- गावाला जायला एक तास लागायचा, आता फक्त पंधरा मिनिटं लागता.
विशेष म्हणजे आमच्या गावात गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, त्याच्यात पण बदल झालेला आहे. चांगले औषध येतात, डॉक्टर्स नर्स हे रेग्युलर येतात आणि डिसिप्लिन आहे, साफसफाई वाढली चांगली आरोग्य खात्यात देखील.
आता भ्रष्टाचारचं नामनिशाणच मिटून गेलेलं आहे.
आमच्या धुळ्यात भरपूर प्रगती केली आहे त्यांनी.
आता नाही, रोड एकदम व्यवस्थित होऊन गेले आमच्याकडे, लोड शेडिंग झिरो होऊन गेलं आहे.
कोणते कोणते योजना मिळते आहे तुम्हाला?
हो, गावात तर शेतकऱ्यांना भरपूर भेटते ना. आता काय गॅस सिलेंडरला सबसिडी टाकतोय, सर्व काही करतोय, टायमा टायमावर पाणी येतंय, लोकांना रेशन फुकट मिळतंय, सर्व काही.
आम्हाला पी एम योजना मिळालेली आहे. अडीच लाख रुपये सबसिडी मिळाली आम्हाला, चांगलं आहे. राशन फुकट मिळतं ना, ते बी चांगलं आहे ना.
पीक कर्जाचं दिलं, काय गहू तांदूळचं दिलं, सगळ्या फॅसिलिटी दिल्या.
गॅस सिलेंडर नव्हता, गॅस सिलेंडर दिला त्यांनी, ते दिलं, सगळं सहकार्य करत गेले.
अ, ग्राम सडक योजना झाली, पाणी अडवा पाणी जिरवा, नाल्यांना पाणी अडवलं जाते, परत अ, नदीला ठिकठिकाणी ब- बंधारे बांधले जात आहेत, धरण आहेत, गावोगावी त्या धरणाची खोली खोलीकरण होते आणि वनीकरण विभागात पण अ, बांध टाकले जात आहेत, पाणी अडवलं जात आहे फॉरेस्ट खात्यात. फ्री राशन, परत अ, गरीब लोकांना किसान योजनेतून पैसे भेटत आहेत, काही अ, म, वयस्क लोक आहेत त्यांना मानधन भेटते, पेन्शन मिळते त्यांना.
काय वाटते तुम्हाला हे सरकारबद्दल, कशी आहे?
चांगली सरकार, चांगली आहे.
एकदम चांगली आहे दादा, मग गरीबना मायबाप आहे, एकदम मस्तपैकी जे.
हे सरकार एकदम चांगलं आहे, असंच सरकार यायला पाहिजे अजून पुढे.
सरकार चांगली आहे ना, गोरगरीब लोकांना म्हणजे सुविधा चांगली देते बा.
हे चांगलं आहे सरकार, चांगलं आहे, योजना चांगल्या आहेत त्यांच्यावाल्या, कामं चांगले. ते राम मंदिरचं काम गेलं, तीनशे सत्तर कलम हटवली, गोरगरिबांना मोफत धान्य दिलं.
हे सरकार तर एकदम छान आहे ना, सरकारला काही टेन्शन नाही.
कोणती सरकार यायला पाहिजे?
भाजप यायला पाहिजे.
आणि मोदीजी येतील, बहुमत होणार, बहुमत होणार.
मोदी.
बीजेपी.
निवडून तर मोदीजी, मोदी सरकार.
आम्ही तर मोदीजींना निवडून आणणार आहे, चारशे प्लस होईल आणि मी पण सर्वांना सांगतो चारशे प्लस व्हायलाच पाहिजे.
भाजप.
मोदी.
मोदीजी.
मोदी साहेबांना.
बीजेपी, मोदी, चारशे पार.
मोदी सरकार.
मोदी सरकार.
कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.